नमस्कार, मी अर्चना कडधेकर. माझा अ, श्रीरंग आर्ट्स या नावाने मी नवीन व्यवसायाचा प्रारंभ करत आहे आणि त्याला मला छान एक व्यासपीठ मिळालं आहे आंबेगाव महोत्सवाच्या निमित्ताने. माझ्याकडे माझ्या अ, म्हणजे अ, श्रीरंग आर्ट्समध्ये माझ्याकडे Lippan art, Madhubani painting, nameplates, Thai क्लेच्या nameplates, Warli painting, Buddha nameplate, Navkar मंत्राच्या frames आणि असं बरंच काही माझ्याकडे अ, आत्ता सध्या इथे प्रदर्शनात दाखवण्यासाठी आहे लोकांना. आणि अ, त्या म्हणजे माझा इथला उद्देश फक्त एवढाच आहे की माझं जे आर्ट आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं आणि त्या निमित्ताने मला ही एक खूप छान संधी मिळाली जी आंबेगाव महोत्सवामध्ये मला मिळाली आहे. खूप सुंदर संधी आहे. इथल्या सोयी वगैरे सगळी छान आहे. हा हे व्यासपीठ त्यासाठी खूप चांगलं आहे. त्या माध्यमातून खूप लोकांशी जोडलं जातो, लोकांना भरपूर प्रमाणात ह्या गोष्टीची माहिती होते. या आंबेगाव महोत्सवात माझ्या स्टॉलला आत्तापर्यंत लाखो लोकांनी व्हिजिट दिली आहे. त्यांनी माझं कामही ॲप्रिशिएट केलं आहे, त्यांना ते खूप आवडलं देखील आहे. आणि मी आता अशी आशा करते की हा जो आंबेगाव महोत्सव आहे हा दरवर्षी नियमितपणे असाच उत्साहात अ, चालू राहावा. इथे लाईट व्यवस्था, फॅन, सगळी व्यवस्था खरोखर छान आहे. स्वच्छता देखील चांगली आहे इथली आणि चहा वगैरे म्हणजे जे काय आहे तर रिफ्रेशमेंटची सोय देखील चांगली आहे. दोन तीन वेळा त्या गोष्टीची विचारणा केली जाते. बाकी सगळी व्यवस्था एकदम टापटीप आहे.